हल्ली किशोर वयीन मुलांच्या समस्या फार वेगळ्या होत चालल्या आहेत. या पौगंडावस्थेमध्ये मुलांचे हार्मोन्स तर बदलत असतातच, पण त्याचबरोबर त्यांच्या हातात मोबाईल नावाचं शस्त्र असल्यामुळे ते वेगवेगळ्या प्रकारे त्याला एक्सप्लोअर करत असतात. आता या वयामध्ये नेमकं काय होतं, विशेषतः मुलींना आपल्या स्किनची, आपल्या केसांची खूप जास्त काळजी वाटायला लागते. हार्मोनल चेंजेसमुळे चेहऱ्यावरती फोडं येतात, त्यांना ते अजिबात आवडत नाही आणि त्यांचा कॉन्फिडन्सवर त्याचा परिणाम होतो. केसं गळायला लागले की त्या घाबरून जातात. मुलांनासुद्धा केसं गळायला लागले की चिंता वाटायला लागते. तसेच आपली उंची वाढेल की नाही वाढणार, आपलं वजन वाढेल की नाही, आपण चांगले दिसतो आहे की नाही, आपली पर्सनॅलिटी आरशामध्ये बघून आपण खरोखरच चांगले सुंदर आहोत की नाहीत, अशा अनेक शंका कुशंकांनी या मुलामुलींचं मन भरलेलं असतं. त्यामुळे आपल्या या वयात येणाऱ्या मुलांना कसं सांभाळून घ्यावं, त्यांना कसं आपण अधिक चांगला त्यांची शक्ती जी आहे, त्यांच्यामध्ये असणारा एक उत्साह आहे, त्याला चांगल्या मार्गाने कसं न्यावं आणि त्यांच्या मनामध्ये जे काही स्वतःच्या कमजोरीबद्दल किंवा स्वतःबद्दल कमकुवतपणाबद्दल जे लो सेल्फ एस्टीमचे कमी प्रतिष्ठा स्वतःची करून घेण्याचे काही विचार असतात ते दूर केले पाहिजेत. या मुलांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्ट्रेंथ सायकॉलॉजी शिकवली पाहिजे. स्ट्रेंथ सायकॉलॉजी काय सांगते की आपल्याकडे जे सर्वोत्तम गुण आहेत त्यांच्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा, आपल्याकडे जे नाही त्याच्याकडे दुर्लक्ष करा. केवळ एक साधारण हा निर्णय घेतल्यामुळे अनेक समस्या सहजपणे सुटू शकतात आणि पौगंडावस्थेमध्ये अशा छोट्या छोट्या उपायांची फार गरज असते.